नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. विधानसभेनंतर राजकीय पक्षांनी राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची तयारी सुरू केली आहे. ठाकरे गटाने मुंबई महानगरपालिका स्वबळावर लढणार असल्याचे संकेत दिले, तर माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी राज्यातील पदाधिकाऱ्यांच्या बैठकांचा धडाका सुरू केला आहे. तर भाजप राष्ट्रवादीकडून पक्षाची मोर्चे बांधणी करत निवडणुकांबाबत रणनीती आखत आहेत. मात्र दुसरीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणखी लांबणीवर पडल्या आहेत. गेल्या काही वर्षांपासून राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाहीत. ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यामुळे या निवडणुकींची घोषणा केली जात नाहीये. ओबीसी आरक्षण प्रश्नावरून सुप्रीम कोर्टात सुनावणीत होते. आज ओबीसी आरक्षणाबाबत आज अंतिम सुनावणी होईल असं वाटत होतं, परंतु सुप्रीम कोर्टाने पुन्हा एकदा पुढील तारीख दिली आहे. सुनावणीसाठी पुन्हा तारीख दिल्याने राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबणीवर पडल्या आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि ओबीसी आरक्षणाबाबतीत सुप्रीम कोर्टातील सुनावणी ही आता 25 फेब्रुवारीला होणार आहे. या कारणामुळे महापालिका निवडणुका आणखी एक महिना पुढे निवडणुका ढकलण्यात येणार असल्याचं सांगितलं जात आहे. सुप्रीम कोर्टात झालेल्या आजच्या सुनावणी दरम्यान राज्य सरकारच्या वतीने सुषमा मेहता यांनी बाजू मांडली. राज्यात विधानसभेच्या निवडणुका डिसेंबर महिन्यात झाल्या. या निवडणुकानंतर महापालिकेच्या निवडणुकांची तयारी राजकीय पक्षांनी सुरू केली आहे, परंतु कोर्टाने निवडणुकांना स्थगिती दिलेली नाही. मात्र ओबीसी आरक्षणाचा मुद्दा रखडल्याने सरकारने सर्वोच्च न्यायालयाकडे निर्णय देण्याची विनंती केली होती. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.